यंदा पाण्यामुळे मुगाचं अवघड झालं बघ. हा राम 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 राम.
राम राम. बसू का काय मधी?
बस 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 बस.
लयच अन्न बगल्याला चिटकून व लय बी नका अंतर ठेवू, थोडे चिटकून बसा आमच्या बी बागलाला का डेपुटीच्याच बागलाला.
अरे या अण्णा या, त्याला खेटून बस, त्याच्या मांडीला खेटून बसा.
काय करत आहे मग हे साधा भावाला का झालं सुरू हो त्याला.
अरे साधा भाऊ, तुझी जागा आमच्या मध्ये नाही, इथे इथे हृदयात, पण तुला कळा ना ती जागा कुठे आहे बरं का.
हृदयात हे काय तिला मुक्तात्मक करिता का काय वरची वर जागा
नाही तू लवकर जाणार नाही, तू अजून 10-5 घालशील गावातली, तसं जाणार नाही.
स्वभाव संशयी ना, त्यात बदल नाही होत याला का
नाही. संशयच नाही,
संशय नाही, स्वभाव असा बोट लावायचा आहे.
बोट लावायच ना. चांगल्या कामाला मी सहकार्य केलं ना तरी शेंडा डेपुटी आणणार.
झाले व्यवस्थित चालले ना?
हा चाललंय.
लय डिप्रेशन मध्ये दिसलं दिसतो रे असं. काय विचार करतो एवढा?
काय नाही आपलं असंच.
नाही पण चांगलं झालं तुला सांगतो, गावात उपक्रम राबू झाला, दारू बंद झाली.
कायच?
आपलं तर काय नव्हतं, कवा मवा घेतली तर घेतली, नाही तर नाही बी, आहे की नाही?
हा चांगलं झालं. चल जाऊ का मग?
का रे फार नाही येत का?
हा नको आता, थोडा बोरच झालोय मी आज.
आता ती सवय आहे ना, त्याच्यामुळे तुला आता नाही.
<laughs>
पण चांगलं आहे, चांगलं आहे.
हा
आपलं गाव आदर्श गाव होतं, येडाय काय मग.
हा
डेप्युटीनी सदाभाऊनी सगळ्यांनीच मनाव घेतले.
ते घेते येऊ मनावर.
काय आईला असं का वागतोय ह्यो?
हे काम चांगलं केलं, दारू बंदी गावात झाली, तू आम्हाला विरोध केला नाही चांगल्या कामाला, आम्ही याबद्दल मानतो तुला.
पण मला काय वाटत होत, हे अण्णासारखे थोडे म्हातारे कोताऱ्यांना खोकल्याचा त्रास असतो, शिप शिप घेऊन द्यायला काय अडचण नव्हती.
ते कोणला आडीले आम्ही म्हाताऱ्या कोताऱ्यांना जर समजा लागली तर औषधं ती घरात प्या ना.
हा
हे कमून बंद केली मला सांग, गावात किती भांडणं वाढली होती.
हा हा
हा लेकरा बाळांचे लोक जपत नव्हते, रोज येऊन भांडणं,
घरात भांडणं,
हा
हा नवरा बायकोचे भांडणं, रोज शिव्या गाळ्या.
नवरा बायकोचे भांडणं, काय ते.
ते आहेत चार पाच टगे असतेतच, वास सोडीत फिरतेत गावात.
आला आहे का लाभधारक आला?
आता काय झालं?
नाही नाही ते पण नाही बरं का, मला दिसला नाही, नाही दिसला.
नाही बंद केली, बाहेर घेऊन येत असन.
ते बंद केल्यापासून ना, बंद केली बंद केली बंद केली. त्याचं कसं होतं
मला काय म्हणायचं डेप्युटी, जाऊ द्या, गावात बंद झाली, हा गावात बंद झाली, फाट्यावर बंद झाली, पण समजा एखाद्याने बाहेर घेतली हा आणि घेऊन आला तर काय अडचण नाही ना, पोटातल्या पोटात राहील ना ती.
हा
नाही तर मग समजा बाहेरून आणली बाटली घरात
त्याला. अरे
श्यामा श्यामा ही परवानगी काहीच आमच्याकडून काही परवानगी नाही मिळणार.
बसला प्याला तर चालेल ना.
काही आयडिया लोक काढू बरं का तू भाऊ काय. अरे आमचं गाव आदर्श करायची धडपड आहे ना, सदाभाऊ सामील झाला या चांगल्या उपक्रमात.
सगळं खरं झालं, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही, परत विचारू का?
हा इचर इचर.
मी काय म्हणतो अण्णा, आता ह्या पा गावात बंद आहे, फाट्यावर बंद आहे, पण मी जर बाहेरून बाटली घेऊन आलो गावात तर काय अडचण?
अरे तू येडा झाला का काय? गावातली दारू बंद केली म्हणजे गावातली दारू बंद झाली, बाटली कशाला घेऊन येतो? आणि तू जर बाटली घेऊन येताना गावात जर कोणी पाहिलं, आपण जी कमिटी नेमलेली त्यांनी जर बघितलं तर तू हे बडीणार ना मागून.
हा
हा नको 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 नको,
हा आणि तू आधीच गोरट्याला आहे, तो बडील्या बरोबर लाल होणार.
काळे निळेच. हा तो वर वळ आहे
हा काय नाही, तो याच्यावर वळ लगेच ओळख
बाटली नको, बाटली नको, गावात बाटली नको.
ना. हा हा
नको. हा
मी काय म्हणतो, जर मी बाहेरून पोटात टाकून आणली तर काय अडचण आहे?
अरे याच
चालेल ना.
अण्णा हे पेणारे येता, आपण किती विरोध केला तरी हे करणार आहेत. फक्त तू पोटात टाकली ना, फक्त ओठावर आणू नको. तो ओठावर आणली का तो ओठावर टोला आम्ही बचला.
हा हा
हा, ते तुला काय गपचिप करायचं तर गावात फक्त दिसलं नाही पाहिजे की दारू आहे म्हणून.
होय, मग काय उपयोग आहे?
हा हा.
काय माझ्या काय तिकडं झक मारायची, तिकडं बाहेर येशीच्या पार शिवाच्या बाहेर, गावाच्या आत यायचं नाही.
मजा काय मग? मग मी काय म्हणतो, येशीच्या बाहेर पिऊन आपलं पडलं तर चालेल ना तिकडं.
तो काही झालं तर पेल्याचं बोलतोय, अरे आम्ही नको म्हणतोय.
ए तू बंद कर बरं आता, पियाच्या विषयी घेऊ नका परत. आपलं दुसरं चाललं होतं, दुसरंच चाललं.
आमचं सगळ्यांचं नियोजन झालंय श्यामा, गावात कोणी पिऊन यायचं नाही, दारू आणायची नाही, काहीच चालणार नाही. आणि जेव्हा आदर्श गाव संकल्पना डोक्यात आली, सदाभाऊ सारखा माणूस पण आमच्या बाजूने आहे.
हा,
आणि गाव चांगलं होत असेल ना तर काही खोडी करायच्या नाही बरं का.
नाही नाही, चांगलं आहे ना, चांगलं
अरे ऐका जरा, चांगलं चांगलं प्रयोजन यांच्या डोक्यात आलं, एक एक स्टेप पुढे चाललोय आपण.
आहे.
आणि हा बघा आता चांगला निर्णय झाला ना, त्याला खोडा घालायचा नाही साधा काय.
हा
नाही नाही,
नाही नाही नाही.
हा बस. हा
पुरस्काराची रक्कम काय आहे?
हा अय तिला तुलाच आणून देऊ, फक्त आधी नीट नीट नीट
हा,
मग आता मग मोठा वाटा तर आमचाच राहणार आहे ना.
लाईनीत चाला. हा हा
मग
आधी दारू सोडा आणि मग पुरस्काराचा बघा.
हा
आधी फक्त मनापासून निर्णय घ्या, गावात नाही बाहेर बी पिऊ नका.
आधी आहे ना बाटलीत नाद सोडा आणि मग हळूहळू बाई बंदी करू आपण. बाईचा बी नाद नकोच तसा.
ते नाही आपल्या गावात जास्त लक्ष नाही
आईला तुला येडा आहे बाबा तू, ते दारू सोडू दे त्याला आधी.
नाही ना नाही ना. हा
दारू नाही, फक्त आपले तसे चांगलं गाव आहे, पण
चला चला,
तसं आहे.
थोडं थोडं दोन तीन खोडी
बरं झालं गाव दारू मुक्तीच्या वाटेवरती चालू झालं. चला हे जाऊ का रे, चला चला.
अहो 2 दिवसात शांतता आहे.
आठवड्याभराने आनंदोत्सव साजरा करू आपण.
हा हा हा.
आनंद उत्सव थोडी थोडी अण्णा चला.
अण्णा हा मी त्या तात्याची वाट बघत बसलो इथं.
हे अरे ठीक आहे, इकडं काय ह्याला आला येऊ मला पाहायला आला का काय झाले या घे. ये. ये. आयचं भुसकट तोंडाच्या ठीक आहे, आता नसतो तू येत इकडं मग. हा चल.
अरे दम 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 दम, ठीक आहे, काय झालं, कमू घाबरला?
अण्णा तिथं रजीवाला माणूस बाबू
कुठं कुठं? हा हा, बेदरू नको जा, मी पाहतो, मी पाहतो काय पाहतो काय झालंय कुठं.
मजा नाही.
काय घाबरला काय गाडी ठीक आहे.
काय करत नाही बघू त्याला काय झालं. कुठं काय इथं तर काही नाही, काय नाही इथं तर काही नाही. ते पोर घाबरलं काय गाड्या इथं तर काय नाही. अरे कोण देवा, अरे अरे सदा, अरे तिथं घाबरलो बापू. अरे रग गुंडाळलेली तोंड पांढरं होतो भूतावाली भाऊ, मला तो घोरमाड हे सदा तिथं.
कुठं कुठं कुठं?
अरे ते समाचार भाऊ मग फेटाय तिथं वान आहे तिथंच पडे गेले.
हा भाऊ, तुम्हाला सपान पडला असेल, भ्रम झाला असेल.
अरे नाही साधा शपथ भाऊ, आपली जो घाबरलो भाऊ, गाळच उडाले. हे सदा वान आणि फेटा तेवढा.
ते तिकडे आहे ना हा फेटन दगड घ्या दोन. कुठे काय अण्णा, इथे चप्पल आणि फेटा सोडून गेले उगाची उगाच. कुठे?
सदा भाऊच मी पाहिलं.
गावात फिरतच असतो तो सारखा इकडे तिकडे, जरा निवांत आराम करायचा ना जरशी थोडा.
लय व्हायरल काय कळा ना मला सगळं.
सध्या हे सात बी चालू आहे जरशी थोडं. काय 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 झालं?
काय काय झालं
अरे काय रे, काय
अरे अयो वाचलो, वाचलं, देवाचं नाव घेऊन वाचलं.
अरे काय काय झालंय? अरे काय झालंय काय?
अगं बाया बाया बाया,
अरे पण काय सांगा ना, काय झालं?
लई डेंजर भूत आहे आपल्या मसन वाट्यात.
कुठं बसून वाटत?
अगं बाया,
अरे बहुत कशाच आहे?
अरे भाऊ रग पांघरलेली तो पांढरं आणि वगळवाली आयुष्यात नाही पाहिलं असं भाऊ आपण तो.
तोंड पांढर. अयो
अरे पण तुम्ही गेलते कशाला तिकडे?
अहो हा माझा फेटा राहिला होता, म्हणलं एका दगडात पाणी पाहिजे.
आणि मला डिग्या मला बोलून मी गेलो भाऊ, ते डिग्या घाबरलं म्हणून मी गेलो डेअरिंग करा.
दिघ्या घाबरला आमचं.
हा त्याच्या पायाला लागले लई.
म्हणजे
अगं बाया बाया,
दिघ्याला आधी दिसलंय, मग अण्णाला दिसलंय, मग अण्णा सदा भाऊला घेऊन गेले.
अहो बरं तुम्ही जरा थांबा, एवढे घाबरू नका, लगेच भूत मागे येत नाही. मला सांगा नेमकं काय घडलंय?
अरे हो, त्या डिग्या मला मानला म्हणून मी गेलो त्या मसनवाट्यात. तो मंगळवारी भूतापेक्षा वाईट, हाडोळीपेक्षा वाईट. आणि मी घाबरलो बाबा, पेटा कडा वाना पडे जीव वाचून आले मी तोरानो दोनदा पडलो मी.
तुम्हाला दोघाला दिसले का?
दरोडे खोराला भेट नाही पण भूताचं लय भ्या वाटत. हे बघा मग अंगावर काटा आलाय.
अरे कोणीतरी येडा बिडा असेल राव, तुम्ही बी ना लय येडे येत.
मी काय म्हणतो, चला ना आपण जाऊन त्याला झोपतो मग लगेच.
बरं एक काम कर, एक काम कर, असे सगळे गेल्यावरती येणार नाही. तू एक काम कर, कोणतरी आधी पाठव आणि आपण काय करू, बरोबर साईडने जाऊ. ते एकट्याला घाबरायला जर कोणी येत असलं तर बघू आपण,
हा तसं
हा एका एकाला बघून येईना.
आहे की नाही? हा सगळे जर गेले तर येणार नाही ती.
हो, पण आता दिघ्याला माहित झाले, सगळ्याला माहित झाले, आपण आता गावातून कोणाला पाठायचं? अशी व्यक्ती लागेल की ज्याला ते भूताचं म्हणायचंच नाही काय आपण, आहे की नाही?
आता गावात व्यक्तीला कमी आहे का कोणी बी आण ना.
हो, सुगंधाला पाठवू का?
बरं आण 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 येत असलं तर.
हा आण बुवा.
मी तिला सांगतो मी गुलाबजामुन घेऊन येतो तुला खायला ये तिथे.
अरे गुलाबजांबू मसून वाटत खायला कोणी येईन का? तुझ्या दातावर आणले पाहिजे गुलाबजांबू. अरे सांग काहीतरी रील बिल बनवायला म्हणून.
डिग्याचा फोन दिसतोय यो.
हा बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
डिग्यानी फोन केलाय काय नो? हा
तू एक काम कर, करतस आम्ही जाऊ.
मी सुगंधाला सांगतो रील काढायला तिथे ही निवांत जागा आहे तिथे करतो मी, आणि तुम्ही या तिथं.
हा हा आणि एक काम करा, तुम्ही घाबरू नका आता, माझ्या बरोबर चला, काय होत नाही. चला तुम्ही चल चल, काय होत नाही एवढ्या भूतक येत.
चला चला, मी सुगंधाला घेऊन येतो तिथं, तिला पाठवतो
अरे ये बाबा ये जाऊन पटकन चल.
फेटाळून आणा भाऊ.
हा आणू फेटा फेटा आणू चला.
बाई सुगंधा इकडं कशाला आली? अरे जाल्या डोकं चालव, तू गावात तुला भेटलं नाही ना म्हणून ती इकडं आली. आयला बाई संग जर बोलला नाही ना जाल्या, बाई नाराज होईल. बोलवा.
अण्णा वना सदाच्या साईडनी.
नको भाऊ डेपोटी, ते सदा घाबराटे. मी तुझ्या संगच राहू दे मला रे.
हा मागाशी माई पार पिवळी व्हायची वेळ आली होती, तुम्ही फेटा टाकून पळाले आणि मला नुसतेच हात करीत ते सांगायचे ना पोते माझं.
तीच पॅन्ट घालून आले काय पिवळी झाली.
हे झाली होती असती म्हटलं.
अरे गप्प बसा ना, गप्प बसा गप्प बसा गप्प बसा.
घरी येत आहे शामराव पण मला इथं आणून बसवलं नुसतं.
काय वहिनी
काय झालं भाऊ, तोंड का बरं पांढरं झालं?
आपलं असंच झालंय तोंड पांढरं.
येतो आपला पत्ता यो.
अहो ते,
काय
अहो काय झालं? अहो झालं काय?
ए ए नालायका, कमून लोक घाबरतो रे तू?
अहो काय झालं सदा भाऊ?
काय झालं? यांनी पार गाव हे ठेवलं ना.
काय
अरे तू येडा आहे का काय? गावातल्या लोकांना कम घाबरत होता
मी कुठं घाबरीत होतो डेपोटी?
अरे ती शाल घेऊन कायला मसन वाटायची येतो रे.
आहे माना तुम्ही ते बंद केलं का नाही? हे
हा
आणि मग ते बंद केलं तुला इकडे काय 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 आलं तुला?
काय झालं म्हणजे मला 90 घातल्याशिवाय होत नाही डेपुटी. मी जर 90 पेलो नाही ना मला असं असं होत.
असं असं होत.
हा म्हणून मी दिवसा इथे यायचो, आपली 90 मारायचो, मस्त झोपायचो, संध्याकाळी आपला बिस्तारा उचलायचो आणि घरी यायचो.
बघ सदा आयले या पिणाऱ्याच्या, आपण गावात दारू बंद केली, याने इकडे येऊन भूताबरोबर खेळ प्यायला लागला. अरे भूताला सरी सोड, गावात बी जगू दे ना, या लोकांना तरी राहू दे व्यवस्थित. हा
अहो डेपुटी मला काय म्हणायचं, भूत संध्याकाळी असते, मी दिवसा.
हे पोटी
संध्याकाळी नाही भाऊ, तो यासारखं गावात भूतच नाही, जगात तर भूत नाही तर, पण ह्यो एवढं होते.
म्हणलं
अरे हे माणूस पडलं असतं आणि याचं तर
दारूसाठी
अहो माझी म्हणजे
फार काळीच बाहेर आलत.
बाई वा नाही त्याच्यात अजून त्या तिथं
हे झालं होत. हा
आणि तो डिग्याला काय साधं लागलंय का काय?
पाय फुटला त्याचा.
हा अरे जरा विचार करून करी जाना काय तो कल्पना.
ओ
मागून असं धरितो, मागून उभा राहतो.
खेसायच्या लायकीचा आहे तो.
शामराव, तुम्ही तर मला म्हणे इथं काय रील काढायचंय आणि मग इथं कशाला बोलवलं होतं?
ए, तुला काही समजत बिमजत का नाही? एवढी मोठी धडधाकड बाई असलं भोताड बघून गेली असती ना गचकोन.
अयो
हो पण हे रील काढायचं ठिकाण आहे का? समजत कसं नाही तुला?
हो म्हणजे बरं आहे तुमचं दोघांचं. हा म्हणजे नियोजनाला तुम्ही करायला लावलं सगळं मला, आणि आता खुशाल पलटा काय तुम्ही? हा
सदा बघ आता ह्यो काय म्हणतो, नियोजन याच आणि आपल्याला सांगतोय. शाबास रे.
<laughs> नाही, आम्ही तर म्हणलोच नाही.
हा हा
आपल्याला तर यातलं काहीच माहित नाही बुवा. आणि पोर काय आला इथं आणली?
हो अण्णा, अहो सदा भाऊ डेपुटी तुम्हीच तर म्हणले इथे कोणतरी बसायला आण म्हणून.
अरे तू काय येडा आहे का काय? म्हणलो तो का बाया माणूस आण सुगंधताई लहान म्हणून. हा
ओ, जाल्याच्या ऐवजी दुसरं कोणी असतं तर गचकली असती ना मी.
हा मग मग कळलं का नाही याला?
मला पहिले सांगायचं ना कोणी म्हणून.
आता तुला आधी सांगितलं असतं तू आली असती का इथं? डेपुटी
हा ना हा ना.
शामराव,
ए नाही
ए सदा भाऊ,
अरे याला
अरे तुम्ही चांगलं श्याम्याला.
झाल्या काही म्हण, आपल्यासारखं आहे ना या गावात कोणी जगू शकत नाही.
ओ शामराव इकडे या बरं.
आवाज दिला वाटतो सुगंध बाई.
हा आपल्याला तरी काय पाहिजे.
काय म्हणतो सुगंध बाई?
काय हो, कुठे चालले होते?
हा
हा जागा द्या, जागा द्या बसायला. आयो
लईच मोठी जागा लागती बा तुम्हाला.
कायम तुमच्या चरणाची आहे आम्ही. होय
हा मग
काही पण काय ऐका ना, माझं एक काम करा ना, मला पेरू घेऊन या नाही पैसे घेऊन जा माझ्याकडून.
काय?
मला लई जायचं जीवावर आलं, गाडी नाही घोडं नाही, एवढ्या लांब पायी पायी जायचं.
पेरू खाऊशी वाटली तुला?
हा
अयो श्याम्या, त्यांना ना आणखीन काही चिचा बिचा काय खाऊशी वाटत असलं ते विचार.
होय चिंचा बोर काही? होय
शामराव डोक्यावर पडले का हो? अहो असं तर मला खाऊ वाटत नाही कधी.
काय झालं? नाही मग मनाला खाऊ वाटतं का हेच विचारतोय ना.
आता तुम्हाला दारू प्यावं वाटत मग तुम्हाला काही डोळे बिळे लागता का?
अयो मग तुम्ही ते बोर बिर खाता.
म्हणजे डोळे लागले होय तुम्हाला? डोळे लागले म्हणतात बाई.
अहो नाही हो शामराव, मला असंच खाऊ वाटलंय.
मग
आज उपवास पण होता, तर मग म्हटलं आता दुसरं काही मागवायचं, सफरचंद किती महाग आहे म्हणून मग पेरू सांगितले, तर 2 किलो पेरू घेऊन या मला.
हा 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 2 किलो पेरू येतो तरी 100.
जेवढे येतील तेवढे आणा बाबा.
हा
हा पण नक्की घेऊन या लवकर, मला की नाही ना फराळाचं करायचं लय जीवावर आलात.
काही दुसरं काही अजून नाही खाऊ वाटत मग तेवढं म्हणजे पेरूच आणू ना असं, म्हणजे पेरूच आणू ना.
शामराव अहो उपवासाचं आहे.
हा हा
हा
घेऊन येतो आम्ही.
लवकर या, जा लवकर जा लुबू.
हा लगेच जाणार आता आम्ही.
पेरू आणायचे बाई.
अरे श्याम्या, मला एक डोक्यात कल्पना आली राव.
कल्पना?
हा अरे 100 रुपये दिलेत, हिच्यात जायचं यायचं कस काय रे?
हा येडा आहे का तू? कोण सांगितलं तुला जायचंय बाजारात?
मग
अरे खिशात सगळ्यापासून 1 रुपये दमडी नव्हती, 100 रुपये आले आपल्याला खर्चायला.
आपल्याला म्हणजे 50 मला द्यायचे असं म्हण मग.
मग आपल्या दोघात येत ना एक वहीन मस्त चिरी मिरी.
हा
आणि काय करायचं गावात तुला सांगतो कोणाच्या इथे झाड आहेत पेरूची.
काय सांगतो, पण पेरू कुणाच्या झाडाला असतील जादा आता?
हा अरे आपलं हक्काचं झाड डेपुटीचं.
कोणतं? आयला श्याम्या,
डेपुटीचं जायचं, पेरू घ्यायचे, सुगंधाला आणून द्यायचे, 100 रुपये आपल्याला, ती खुश आपण खुश.
आपण खुश. चल.
चला पटकन दोन चार पेरू घेऊन लगेच जाऊ. हा
अय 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 झाल्या. अरे
<laughs> काय नाही, तू काय करतो इथं?
आयचं झुरळ काय करते वर?
सफरचंद जातोय.
सफरचंद
सफरचंद खातो.
हा
नारळाच्या झाडाला कस काय सफरचंद आले श्याम्या?
अरे
पेरूचं झाड आहे ती,
पेरूच झाड, मग तू सफरचंदच काय खातो?
घरातून आणलंय.
याच्या नादी लागतो
1 2 3.
काय मोजून ठेवतो काय?
हा
हा ते मोजून पात्र आहेत ना
पाखरच तूच मोठा पाखरू ये.
जपरे तू.
पाखर खाते
ए काय नाही म्हटलं, दोन चार पेरू घ्या.
आणि तुम्ही जायला आले.
घेऊ दे ना.
दोन चार पेरू ये बाबा, झाडाला पाहायचं पण ये असं आहे ना, असं आहे ना, असं आहे ना.
काय काय
हा हा बोला आता.
बोला म्हणजे अरे पेरू पाहिजे दोन चार
चायला काय कारण
आपलं खायला,
अहो त्या उठल्या सुटल्या इथं एवढं झाड दिसत तुम्हाला, बाकी जरी राहणार
बाकीच्या घरी कशाला म्हणजे?
झाडं पाहिलं
डेपुटी आमचे आहेत, मग आमचं झाड झालं ना ते.
मग हा
ते म्हणते डेपुटीला म्हणा, म्हणत म्हणून मला बोंबलते ते.
अरे हाकलून देऊ राहिले येतो.
चल आणि
ए पाचोळ्या शांत राय, चल हात काढ श्यामेचा. चल रे श्याम्या बघू, चल चल जा.
चल चल नुसते डेपुटी डेपुटी.
श्याम्या आता कसं करायचे रे?
कसं करायचं म्हणजे काय दिवसभर बसून राहणार आहे काय झाडावरती? जाईनच ना, आपण लक्ष ठेवू बारीक. हा
हा उगं पाचोळे आत्ता जाऊन हाणलं असतं आपलं काम आहे रे म्हणून.
अरे नको बोलू जास्त, तू मागे सर दिसला ना परत घोळ व्हायचा.
गप, मी काळा आहे, मी काय दिसत आहे त्याला. चाललं ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ दे.
चालेल.
चल.
काल आहे ना ते नारळ खाली तिथं हे करत होतो, गाडी पुसत होतो, वरून जे नारळ पडलो.
हा बरोबर घेऊ घेऊ.
ऐ ऐ कोर्टेले हो का रे,
काय नाही, तुमच्याकडे चाललो होतो.
हा
कुठं चालली इकडे गडबडीत?
नाही
म्हणलं तिकडे तुम्ही ट्रॅक्टर कड.
मी इकडे बसलेलो आहे.
नाही, आम्हाला वाटलं ट्रॅक्टरकडे का म्हणून आम्ही सनाट तिकडे निघालो होतो.
हा
नाही नाही, रोज तिकडे बसतो का इकडे असतो कधी मग?
हा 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 ते ना ते तुमच्या नारळाचे लय झाड मला आवडले ते. ते काही नारळ द्यायचे का उगते तुम्हाला?
हा अजून नारळ हे नाही झाले ते, हे दोन्ही नारळ इकडचं नाही हे ना.
होय.
नाही रे, नाही द्यायचे, तुम्ही जा बरं, मला अजून ते पिकले नाहीत. आणि जाल्या कुठं? जाल्या, ए जाल्या, काय करतो तू?
काय फेर पाटका मारायला गेलतो.
फेरफटका का मा घर गार्डन आहे काय फेरफटका मारायला गेला? तुम्ही आले का तुमच्या वास वासलेल्या नजर इकडून तिकडे इकडून जा बरं, नाही द्यायचे नारळ, जा जा, नाही द्यायचे नारळ मला. आम्ही बसलो गप्पा मारीत, मारू द्या.
काय बड्डे बड्डे, चल बाबा
जा बाबा हो जा, नका सकाळ सकाळ ताण करू.
चल.
हे ना आले का माझ्या डोक्याला ताणच आहे, काहीतरी के हेच घेऊन येणार.
काय करू आता?
लवकर आणा, लवकर आणा, मी लक्ष ठेवतो.
अरे झेरॉक्स राहिले राव माई, झेरॉक्स राहिले सेट आणि ते ते पण राहिले, पाकिट राहिले. आलो मी, तुम्ही वापरून आलो.
ए डेपुटी आले, पळ लवकर. पळ, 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 पळ. अरे दमानी दमानी. अयो अरे उठना, मरुगळा का पाय.
आले काऊन उडं टाकून पळाले? काय चोरी केलं काही नाही.
नीट नीट, फार पायाची वाट लागली होतो.
अगं बस.
सुगंधा, ए सुगंधा, अयो.
काय हो शामराव, आले का?
आलो.
आलो ना.
द्या बरं पेरू.
अरे पेरू पाय पार पाय मुरगाळला तरी पेरू द्या.
अहो मला बसायला जागा तर द्या.
हा देतो. काय हा?
काय आणलं रे करून चोरून? माया गेटवर उड्या कम टाकलं तुम्ही?
कवा
काय झालं?
काय चोरून आणलं सांगा पटकन.
आयो पेरू पेरू आणले.
काय चोरून पेरू व गेटवर उड्या टाकून
हा
हो.
बघ काय घेशात काढ बरं.
पेरू.
पेरू?
हा.
अरे मग पेरू पाय एवढ्या घरावरून पार दरोडा टाकल्यावर उड्या ते टाकायच्या का? मला जर म्हणले असे राजा हो तर मी काढून दिले असते, म्हणलं तर काढा.
हा
एवढ्या उड्या ते टाकल्या काय?
अहो डेपुटी, पण मी यांना 100 रुपये दिले होते दोघांना पेरू आणायला, आणि 100 रुपये मध्ये 2 किलो पेरू येतात.
हा
तुम्ही चोरून पेरू आणले होय?
आणि तुम्ही 100 रुपये घेऊन माझ्या तिथून पेरू आणले. अरे सुधरा रे सुधरा, काय होईल या 100 आणि 200 आणि येड्या हो, एखाद्या बारला हातपाय मोडून घ्यायची नाही तू बावळाटा. मी तसे काढून दिले असते ना.
डेपुटी तुमचं ते गेट आहे ना बदलून घ्या, माझ्या पाय मुरगाळलाय.
हा बाई मग गेट बदलून घेऊ का? तुम्ही या परत, तुम्हाला दाखवतो मी तिथं.
अरे तुम्हाला दोघांना काही लाजा वाटतं का रे काही?
नाही त्याचं काय झालं म्हणजे आम्ही बाजारातच निघालो होतो,
हा हा
हा
पण म्हणलं आता एवढीशे 100 रुपये जायचं कसं यायचं कसं.
हा ना.
खर्चीच लागली तेवढी.
अहो 100 रुपये मध्ये 2 किलो पेरू येतात, 50 रुपये लागले असते तुम्हाला. 1 किलो तर घेऊन यायचे विकत, चोरून कशाला आणले?
तीन देऊन टाक ना मग.
हा देऊन घालून डोक्यामध्ये निघा इथून. तुम्ही दोघांनी ना बिलकुल यायचं नाही इकडे, निघा.
आईला
मी माझे जाऊन आणले असते ते परवडलं असतं. अहो, जाता का आता इथून?
चल भाऊ.
निघ निघ, उत्तर घाली
पाय मुरगाळलाय माझा. थांबा ना मग.
ते कुणीकडचे डेपुटी जरा ठेचायला पाहिजे तुम्हाला दोघांना.
तुला म्हणत असतो असं काही नाही.
आता.